नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अत्यंत चविष्ट आणि हेल्दी हिरव्या चण्याची सुक्की भाजी, ही भाजी उपवासासाठी, डब्यासाठी किंवा रोजच्या जेवणासाठी तुम्ही बनवू शकतात. ही भाजी फार कमी वेळात तयार होते आणि आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. चला तर मग उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी हिरवा चणा रात्रभर भिजवून ठेवलेले चणे कुकरला लावून चवीनुसार थोडेसे मीठ घालायचे आणि 3 शिट्टी होऊन द्यायची. कुकर होईपर्यंत पुढची तयारी. 2 मध्यम आकाराचे कांदे घ्यायचे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो, टोमॅटो 2 घातले तरी चालतील. कांद्याचे मी मोठ्या फोडी करून चॉपरमध्ये घालून घेणार आहे आणि चॉपरमध्येच कांदा बारीक करून घेणार. चॉपरमध्ये कांदा हवा तसा बारीक करता येतो आणि क्वांटिटीसुद्धा वाढलेली दिसते. टोमॅटो मी चॉपरमध्ये न घालता सुरीनेच बारीक चिरून घेणार आहेत, कारण टोमॅटो जर चॉपरमध्ये घातला तर खूप गाळ होतो, म्हणून सुरीनेच बारीक चिरून घेते. बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो प्लेटमध्ये काढून घेतल्यावरती भाजीमध्ये वाटून घालण्यासाठी मसाला बघूया. तर इथे मी अर्ध वाटी नारळाचा अर्धा भाग घेतला, त्याला किसून घ्यायचं. किसून घेतल्यानंतर मिक्सर जारमध्ये घालून 3-4 हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आणि किसून घेतलेले ओले खोबरे, हे 3 साहित्य घालूनच पाणी न घालता कोरडेच वाटून घ्यायचे. जारमधून मसाला वाटून घेतल्यानंतर वरतून घालण्यासाठी बारीक चिरून कोथिंबीर घ्यायची. चिरून घेतलेले आणि वाटून घेतलेले पूर्वतयारीचे पुन्हा एकदा साहित्य दाखवते. कुकरच्या 3 शिट्टी करून घेतल्यानंतर चणे शिजले की नाही ते चेक करून घेऊया. चणे अशा प्रकारे मऊ शिजवून झाले पाहिजे. पूर्वतयारी झाल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करून कढईमध्ये 3 पळी तेल घालून घ्यायचे. तेल चांगले गरम झाल्यावर फोडणी जळू नये म्हणून गॅसची फ्लेम कमी करून 1 चमचा राई घालून घ्यायची. राई तडतडली की 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. नंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची. फोडणीचे साहित्य घातल्यानंतर चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आणि आता गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची. ही भाजी करताना आपण कांदा आणि टोमॅटोची क्वांटिटी वाढवू शकतो. एक टोमॅटो अजून 2 कांदे अशा प्रकारे. भाजीच्या चवीमध्ये काही फरक पडत नाही, भाजी तेवढीच चविष्ट आणि छान होते. सुरुवातीलाच 1 चमचा लसूण पेस्ट घालून घ्यायची आणि 1 चमचा आले पेस्ट घालून घ्यायची. आले आणि लसूण पेस्ट चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे.
कांदा चांगला ट्रान्सपरंट आणि हलक्या रंगाचा ब्राऊन होईपर्यंत अशा प्रकारे कांदा चांगला तेलामध्ये परतवून घ्यायचा. पुन्हा एकदा गॅसची फ्लेम मंद करून 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद आणि एक पूर्ण चमचा लाल मिरची पावडर, जी तुमच्याकडे पावडर असेल ती घाला. वरतून घातलेले कोरडे मसाले आता तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे, म्हणजे रंग चांगला येतो. मिक्सर जारमध्ये वाटून घेतलेले खोबऱ्या हिरव्या मिरची कोथिंबिरीचे हिरवे वाटण घालून घ्यायचे. हे वाटण घातल्यामुळेच भाजीला चव खूप छान येते. गॅसची फ्लेम अजूनही मी मंदच ठेवली आहे. मसाले सर्व असे एकजीव करून खालीवर करून चांगले परतून घ्यायचे. लगेच याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा याच्यामध्ये मिक्स करून एकजीव करून घ्यायचा. आता याच्यामध्ये दुसऱ्या पाण्याचा वापर न करता चणे उकडून घेतलेले तेच पाणी याच्यामध्ये अर्धे घालून घ्यायचे आणि अर्धे पाणी शिल्लक ठेवायचे किंवा पूर्ण पाणी घालून घेतले तरी चालेल. ह्याच पाण्यामध्ये आता मसाल्याला चांगली 2 मिनिट एक वाफ येऊन देण्यासाठी त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचे. मसाल्याला 2 मिनिट वाफ दिल्याने मसाला चांगला कढईमध्ये तेल सोडतो. 2 मिनिटानंतर झाकण काढून घेतल्यावर बघा मसाल्याने कसे तेल सोडले आहे. 1 चमचा घरगुती मसाला घालून घ्यायचा, जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो घाला. अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालून घ्यायची. हे दोन्ही मसाले यावेळी घालायचे. सर्व मसाले आता खालीवर करून चांगले परतून घेतल्यानंतर उकडलेले चणे घालून घ्यायचे. सर्व मसाले आपण अगोदरच चांगले शिजवून घेतले. चणे सुद्धा चांगले मऊसूत शिजवून झाले आहे. मस्त असे चांगलं एकत्रित करून गॅसची फ्लेम आता मोठी करायची. पुन्हा एकदा चांगले परतून घ्यायचे. चणे उकडताना थोडेसे मीठ घातले होते, आता त्याचाच अंदाज बघून वरतून थोडेसे चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ सर्वीकडे सारखे लागले पाहिजे अशा प्रकारे चांगले परतून घ्यायचे. मला जर का ही भाजी अशी थपथपीत थोडी रश्शावाली पाहिजे असेल, 1 सेकंद उकळून या स्टेपला गॅस बंद केला तरी चालेल. चमचा गुळाची पावडर घालून घ्यायची. जर नसेल तर गुळाचा खडा घातला तरी चालेल. भाजी चांगली परतून घ्यायची. चणे वाताळ असल्यामुळे किंवा कुठलेही कडधान्य वाताळ असल्यामुळे त्याच्यामध्ये नेहमी गुळाचा खडा थोडासा घालून घ्यायचा. गूळ घालायचे 2 कारण आहे.
एकतर चणे पोटाला बाधत नाही, पचायलाही हलके जातात आणि भाजी गोड न होता चविष्ट होते. जर ही रेसिपी आवडली असेल लाईक नक्कीच करा, शेअर करा. तुम्हाला काही सुचवायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. भाजी पूर्ण झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि त्याच्यावरती आता बारीक चिरून कोथिंबीर घालून कोथिंबीरसुद्धा भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची. क्षमा असावी, रेकॉर्डिंग करताना बॅकग्राऊंडला मुसळधार पावसाचा आवाज येत आहे. या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एक नवीन हेल्दी रेसिपी बरोबर.